हॅलो मित्रांनो, बऱ्याच दिवसानंतर आपण भेटतोय. आता सध्या आपण ऑडिओमार्फत तुमच्याशी संपर्क साधणार आहोत असं ठरवलेलं आहे. व्हिडिओपेक्षा ऑडिओनं काही प्रश्न आपण घ्यायचेत. 1 ते 3 प्रश्न प्रत्येक वेळेला घेतले जातील आणि त्याची उत्तरं तुम्हाला दिली जातील. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. पहिला प्रश्न आहे, स्तनाचा कर्करोग सांसर्गिक असतो का? स्तनाचा कर्करोग एकापासून दुसऱ्यामध्ये पसरण्यासाठी तो जंतू किंवा विषाणूने बाधित असावा लागतो. कॅन्सरमध्ये तसं नाहीये. त्यामुळे स्तन चोखणे किंवा कुरवाळणे या क्रियेने निरोगी व्यक्तीमध्ये हा आजार पसरत नसतो. काही दुर्मिळ केसेसमध्ये अवयव दान केल्यानंतर असा कर्करोग निरोगी व्यक्तीत झाल्याचे सापडलेले आहे. प्रत्यक्षात हा प्रमाण कमी आहे, त्यामुळं कॅन्सर आहे म्हणून ते घाबरायचं कारण नाहीये, तो ट्रान्सफर होत नाही. अशा व्यक्तीमध्ये इच्छा आली तर एकमेकांबरोबर, कॅन्सर आहे म्हणून ते घाबरायचं कारण नाहीये, तो ट्रान्सफर होत नाही. अशा व्यक्तीमध्ये इच्छा आली तर एकमेकांबरोबर शारीरिक संबंध ठेवू शकतात. दुसरा प्रश्न आहे, गरम पाण्याच्या संपर्कात आले की शुक्राणू कमी होतात, मग आपण रोज गरम पाण्यानं आंघोळ केली तर वृषणाला काही प्रॉब्लेम येतो का? गरम पाण्याने आंघोळ करताना गरम तापमानाशी जास्त काळ संपर्क येत नसतो, पण गरमी जास्त असलेल्या जागी म्हणजे कारखान्यातला मशीनचं गरमी सतत त्या कारखान्यात काम करणं, गरम मशीनचं गरमी सतत त्या कारखान्यात काम करणं गरम हवामानामध्ये, किंवा हॉटेलमधलं किचन तिथलं गरम हवामान, या ठिकाणी काम करणाऱ्या लोकांना शुक्राणूची कमतरता ही समस्या जाणवते. काही लोकांना अशी जाणवलेली आहे. त्याचबरोबर त्या पुरुषाला असणारे बाकीचे व्यसन हे देखील कारणीभूत असतात. हे सगळे न समजता तो ही समस्या अतिहस्तमैथून किंवा झोपेतले वीर्यपतन यामुळे झाली आहे असं समजतो. शुक्राणू कमतरता ही काय कारणामुळे गेलेली आहे त्याचं कारण शोधून त्याच्यावर उपचार करता येतो. मग गरम खूप हवामानात काम करत असेल हे कारण सापडलं तर त्याला त्यापासून लांब राहण्यास काही काळासाठी सांगावं लागणार आहे, त्याशिवाय पर्याय नसतो पुढचा. तर हे आजचे 2 प्रश्न झाले. असेच प्रत्येक व्हिडिओला हे प्रश्न तुम्हाला ऐकायला मिळतील. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. Thank you.